तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर फॅसिलिटेटर आशा आणि मी आहे प्रतिभा मकेश्वर. तर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, शेअर पण करा. आज घेऊन आलेली आहे मी महत्त्वाचा विषय तुमच्यासाठीचा, कारण खूप आशाचे प्रॉब्लेम, समस्या समोर येणार आहेत या ई सूची ॲपद्वारे. तर नेमकं ई सूची म्हणजे काय हे आपण आज जाणून घेऊया. तर ई सूची म्हणजे जे आपण R14 म्हणत होतो, जे सिस्टर आपल्या सर्वे करतात, म्हणजे 12 महिन्याचा जो सर्वे असतो R14चा, तर तो 12 महिन्यातून एकदा असतो आणि त्याला R14 म्हणतात. तो सर्वे आधी आशा करत होत्या आणि आशा म्हणजे आशा करून त्या ANM त्यांच्याकडून पूर्ण रिपोर्टिंग घ्यायच्या आणि त्यांचं रजिस्टर बुक मेंटेन करायचं. तर आता झालं काय की जो सर्वे आहे तर त्या सर्वेचं रूपांतर जे आहे तर इलेक्ट्रॉनिकमध्ये झालेलं आहे, म्हणजेच डाटा. तर जो काही डाटा आहे तुमचा कुटुंब सर्वेक्षणाचा, तर तो मोबाईलमध्ये तुम्हाला भरावा लागणार आहे, जेणेकरून जी माहिती आहे समजा तर ती जन्म असेल तर तुम्हाला नवीन त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि मृत्यू असेल तर त्याच्यामधून तुम्ही डिलीट पण करू शकता. असं ते मोबाईल ॲप आहे आणि खूपच साधं आणि सरळ, सोयीस्कर, समजण्यायोग्य ते ॲप आहे. तर ही ॲप ई सूची नावाचं आहे. तर मला वाटते प्ले स्टोअरवर जर तुम्ही डाउनलोड केलं ई सूची तर ते ॲप येऊन जातं. रेड कलरचे असे सिम्बॉल आहे त्याच्यावरती, गोल प्रकारचं आरोग्य विभागाचं सिम्बॉल आहे त्याच्यावर आणि ई सूची म्हणून लिहिलेलं आहे. तर ते प्ले स्टोअरमध्ये जायचं, ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यावरती आपला नंबर टाकायचा, जेणेकरून सध्या आतापर्यंत ॲप नव्हतं ते प्ले स्टोअरवर, पण आता प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे ते. आणि त्याच्यावर जाऊन तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल रजिस्टर, कारण सर्वांचे ज्यांचे कोणाचे ट्रेनिंग झालेलं आहे त्यांचे जे मोबाईल नंबर आहे ते रजिस्टर आहे, तर ते रजिस्टर्ड नंबर तुम्ही त्याच्यावर टाकायचा. नंतर तुम्हाला त्याचा OTP येईल, जो OTP येईल तर तो OTP त्याच्यामध्ये भरायचा. मग तुमचं ते जे ॲप आहे तर ते खुलणार. मग तिथं काय भरायचं आहे तुम्हाला, कुटुंबाची माहिती भरायची आहे. तर कुटुंबाची माहिती कशी भरायची, सुरुवातीला 1 नंबर त्याच्यामध्ये टाकायचा. 1 नंबर टाकला की जी तुमच्या घराचं मुख्य राहते, तर घराच्या मुख्यचं त्याच्यामध्ये पहिले नाव भरायचं आणि त्याच्यावर ऑप्शनच येतात की सेल्फ आहे, कुटुंब प्रमुख आहे किंवा मग सन, पत्नी असं त्याच्यावर असं लिहून असते. तर त्याच्यापैकी तुम्हाला जर कुटुंब प्रमुख असेल तर सेल्फ म्हणून ते करायचं आहे. आणि <clears throat> हेड ऑफ the family असं असते त्याच्यावर एक, म्हणजे HDF असं राहते, तर हेड ऑफ the family आहे ते, त्याच्यावर क्लिक करायचं म्हणजे तोच माणूस हेड ऑफ the family तुम्हाला त्याच्यामध्ये दिसन. आता त्याच्या घरचे राहिले सदस्य जोडायचे, त्याच्या घरचे सदस्य त्याच्यामध्येच प्लस आयकॉन दिसते या साईडला, तर त्या साईडला जाऊन त्याच्यामध्ये क्लिक करायचं आणि त्याच्यावर जाऊन जेवढे काही त्यांच्या घरातले नावं असतील तर ते नावं त्याच्यामध्ये भरायचे. म्हणजे हे झालं एक कुटुंब, जे काही 4-5 लोकांचं जे कुटुंब असेल तर ते 4-5 लोकांचं कुटुंब झालं. नंतर आता हे कुटुंब पूर्ण झालेलं आहे तुमचं पहिलं, तर आता आपल्याला दुसरं कुटुंब भरायचं आहे. नंतर आपलं घर क्रमांक टाकायचा आहे, त्याच्यातच घर क्रमांक 2 नंबर आणि त्याच्यानंतर त्याचं नाव संपूर्ण. नाव संपूर्ण झाल्यावर जे आता माहिती मी सांगितली होती, जर समजा तो हेड ऑफ the family असेल तर हेड ऑफ the family किंवा मग घरातला कोणताही व्यक्ती असेल तर ते त्याचं लिहिलेलंच येते असं डायरेक्टली त्याच्यावरती. तर तशाच प्रकारचे हा तुम्हाला सर्वे करायचा आहे. आणि हा सर्वे तुम्ही जिथे समजा नेटवर्क नसलं तिथे सुद्धा करू शकता. आणि त्याच्यात लोकेशन वगैरे मागते, फोटो मागते, स्कॅनर आहे त्याच्यावरती. तर स्कॅनर कसं जे फोटो काढताना आपण व्यवस्थित असं पकडलं की ते जे 3 ग्रीन राईटमध्ये येतात तर ते व्यवस्थित असा फोटो म्हणजे कॅमेरा पकडायचा त्याच्या चेहऱ्यावर, जो व्यक्तीचा आपण घेता येते कुटुंबाचं फॅमिली किंवा <clears throat> head of the फॅमिलीचाच फोटो घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. तर ते तीनही रेषा जर ग्रीन आल्या तर ते तुमचं आलं, ते सक्सेस झालं त्यांचं नाव असं त्याच्यामध्ये मेन्शन होते. आणि त्या तिचं लोकेशन टाकायचं, जे तुमचं गाव असेल तर ते लोकेशनसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं. तर असा हा सर्वे आहे. एकूण तुमचे जेवढे काही घरं असेल तर याचप्रमाणे तुम्हाला भरायचे आहे. तर आज आता जो आम्ही BF आहे समजा, तर आमचे BFचे नंबर याच्यामध्ये रजिस्टर नाही आहे. तर जे रजिस्टर नंबर असेल तुमचा, मी सुरुवातीचं स्क्रीनशॉट काय आहे तर टाकते त्याच्यावरती, पण माझं रजिस्टर नसल्यामुळे संपूर्ण तुम्हाला माहिती मिळेल अशी काही मी तुम्हाला सध्या गॅरंटी देत नाही. आणि नंतर जेव्हा माझं आशाच्या याच्यावरून मी लिंक करून सगळे स्क्रीनशॉट आणि त्याच्याबद्दल संपूर्ण अशी माहितीचा video याच्यामध्ये टाकणार आहे. तर आजचा video समजला नाही समजला कमेंट करा, आणि नसन समजला तर नेक्स्ट टाईम मी पूर्ण त्याच्या हे करून स्क्रीनशॉट करून तुम्हाला तो video नक्की तयार करून याच्यावरती डाउनलोड करणार यूट्यूबवरती. तर आजची माहिती कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा.